रामकृष्ण हरी माऊली. बघा आता इथं लई वेळानं आपल्याला ही वनस्पती गवसली, गवसत नव्हती. हे आपण हुडकायच्या शोधात होतो. तर इथं ह्याची ओळख करून घ्या, ती वनस्पती काय आहे आणि कशी आहे, ह्याचे काटे कसे आहेत. बघा ही वेल, याला वेल आकारीच आहे. ह्याचे बघा काटे, पांढऱ्या कलरची वनस्पती आहे आणि वेल असतो ह्याचा बी. तर ह्याला वेलाचं नाव आहे उलटा रावण. हो का, हे बघा, हो का, ह्याला उलटा रावण का म्हणते तर ह्याचे काटे सगळे उलटे आहेत, असे सगळे काटे उलटे आहेत. आणि उलटे रावणाला जास्त पानं नसतात काही नाही. हे काटे बघा ह्याचे फक्त कसे आहेत, हे बघा एकदम सुईच्या टोकासारखे असे काटे आहेत. सगळे काटे एकदम तुम्हाला बघायला भेटतील असे उलटे. तर ह्याचं वेलाचंच नाव येतं की उलटा रावण जर कुठे भेटला तर आपले हे काही कामात घरातल्या डोळ्यांना नाही दिसणारे काही शक्ती असतात आणि घरात काही उलटा पुलटा करतात, तर हे उलटा रावण ते रोखवायचं काम करतं, म्हणून ह्याचं नाव आहे उलटा रावण. तर ही आपली इथं गवसली. आता कसं आहे, दुसऱ्या काही डोंगरात ही वनस्पती भेटत नाही, काही डोंगरातच भेटते. असे बघा ही पांढरी शिपट असते आणि ह्याचे कवळे पानं थोडे शतावरीच्या पानासारखे असतात. तुम्हाला कवळे पानं बी दाखवतो तुम्हाला. ह्याचे ह्याचेच ह्याचा कवळा येईल, ह्याचे कोंबारी कसे येतात बघा, असे येतात शतावरीसारखे. तर हे हो का, हो का असे आहेत तिथं एक हो का हे असे हो हो का हे कवळा निबर झाले, ह्याला असेच काटे येतात. ह्या वनस्पतीचं नाव उलटा रावण म्हणतात आमच्याकडं. बाकीचे आणि कोणकडे काही म्हणतात नाही. आता ह्याचा वेल तुम्ही पाहता की ह्याचं बुड आणि हे ह्याचे काटे कसे आहेत ते पण तुम्हाला कळून जाते. जेवढा होईल तेवढा ही जर वेल गावला तर तुम्हाला आपल्याला काही डोळ्यांना दिसत नाही आणि सारखे घरातले माणसं आजारी पडतात, काही कळत नाही. किती बी दवाखाना करा, काही करा, एक ना एक घरातला माणूस आजारी पडत असलं तर ह्याचा आपल्याला वापर करायचा ह्या उलट्या रावणाचा. ह्या बघा इथं हे उलट्या रावणाचं बुड आहे. ह्या बघा ही जुना बुड हे वाळून गेलेलं आहे, जरा आंबट आहे. हे इथं दो हो का दोन येल आहेत, एक पांढरा आहे आणि एक वाळलेला आहे. ते दोन आहेत, काळा आहे ते एक वाळलेला आहे. आणि हो का ही वाला, ही हो का ही असं आहे, ही येल. तर तर ही उलटा रावण म्हणतात. उलटा रावण एवढा कामाचा आहे. तुम्हाला घरात जर काही सुख समाधानी लागत नाही काही जर, तर ह्या उलट्या रावणाचा वापर करायचा. ह्याला खाली एक कंद निघतो, तर ही आपण कंद बघू आता निघते कधी. असा उलटा रावण. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.